नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. मराठी व्याकरण आठ हजार वन लाईनरच्या प्रश्न सिरीजमध्ये आज आपण भाग एक बघणार आहोत, जो की प्रश्न क्रमांक एक ते पन्नासपर्यंतचे प्रश्न बघणार आहोत. जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि ह्या चॅनलची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. आपली पोलीस भरतीची नऊ हजार वन लाईनर प्रश्नांची सिरीज पण चालू आहे, ती पण बघून घेत चला, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. चला तर मग आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करू. बघा, पहिला प्रश्न आहे, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहास काय म्हणतात? तर शब्द म्हणतात. बघा, बोलणारा व ऐकणारा यांना जोडणारा पूल म्हणजे टिंबटिंब होय. तर काय? भाषा. मनपटल या विसर्गसंधीची फोड ओळखा. काय होईल? मनस अधिक पटल. बघा, उदार या विशेषणापासून भाववाचक नाम घडविण्यासाठी कोणते प्रत्यय उपयोगात येतात? तर य आणि ता हे प्रत्यय उपयोगात येतात. नामाचे मुख्य प्रकार किती? तर नामाचे मुख्य प्रकार किती आहे? तीन. पोर या शब्दाचे लिंग ओळखा. पोर हे तीनही लिंगात आढळतात, स्त्रीलिंगी, पुल्लिंगी आणि नपुसकलिंगी. बघा, सात नंबरचा प्रश्न बघा, वीट या शब्दाचे सामान्य रूप ओळखा. तर काय? विटांचा आणि विटेचा सामान्य रूप होईल. दूरची वस्तू किंवा जवळची वस्तू दाखविण्यासाठी कोणते सर्वनामाचा वापर करतात? तर दर्शक. खालीलपैकी अनियमित क्रियापदे ओळखा. नलगे. सुरेशने रामला पाच रुपये दिले. या पाच या शब्दाची जात ओळखा. तर काय? विशेषण. क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दाला काय म्हणतात? तर धातू म्हणतात. पुढारली या क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर साधित क्रियापदे. ई आख्यातवरून कोणता काळ ओळखला जातो? तर रीती भूतकाळ ओळखला जातो. कृपया उत्तर पाठवावे क्रियापदाचा अर्थ ओळखा. विद्यार्थी. खालीलपैकी सामासिक क्रियाविशेषण ओळखा. प्रतिदिन. चामुंडा या अलंकारिक शब्दाचा अर्थ ओळखा. भांडखोर स्त्री. खालीलपैकी नामसाधित अव्यय ओळखा. कडे, प्रमाणे, विषयी. एकोणवीस नंबरचा प्रश्न बघा, अंगावर एकही दागिना नसलेली स्त्री या अर्थाचा अलंकारिक शब्द काय? लंकेची पार्वती. आम्ही देवळात जाऊन दररोज प्रार्थना म्हणतो. या वाक्यात किती शब्द अशुद्ध आहेत? तीन.
मालक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूपातील कोणता शब्द येईल? मालकीन. कडू कारले आरोग्यास चांगले असते या हा विशेषणाचा कोणता प्रकार आहे? तर गुणविशेषण आहे हा. मराठी भाषेतील स्वतंत्र असलेला वर्ण कोणता आहे? तर ळ हा वर्ण आहे. वनिता या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? कामिनी. माकडांनी झाडावरची फळे काढून फेकली या वाक्यातील काळ ओळखा. तर भूतकाळ आहे. रास या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? ढीग. निज कवेत घेणे म्हणजे काय? स्वतःच्या मिठीत घेणे. भाषेला शोभा आणणाऱ्या धर्माला, गुणाला काय म्हणतात? तर अलंकार म्हणतात. झटून अभ्यास करा, चांगले गुण मिळतील या वाक्यातील आज्ञार्थी क्रियापदावरून कोणता बोध होतो? तर संकेतार्थ उपदेश असा बोध होतो. कर्णापासून करण्यापासून कान कर्णापासून कान यासारख्या शब्दांना काय म्हणतात? तर तद्भव म्हणतात, म्हणजे बदल झाला आहे. चला पानावर बसा या वाक्यातील शब्दशक्ती ओळखा. लक्षार्थ. बादरायण संबंध असणे म्हणजे ओढून ताणून संबंध असणे. खेळ या शब्दाचे सामान्य रूप ओळखा. खेळा. शिपायाने चोरास पकडले प्रयोग ओळखा. तर सकर्मक भावे हा प्रयोग आहे. ज्याच्याविषयी वक्ता बोलतो त्यास काय म्हणतात? तर उद्देश म्हणतात. शाबास या शब्दाचा अव्यय प्रकार सांगा. तर प्रशंसा दर्शक केवळ प्रयोगी अव्यय. सदतीस नंबरचा प्रश्न बघा, कोणत्या लिपीत ध्वनींना स्वतंत्र वर्ण आहे? तर देवनागरी लिपीत. मी गावाला जात आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार सांगा. संयुक्त क्रियापदे. जरा म्हणजे काय? तर जरा म्हणजे म्हातारपण. अंत या शब्दाचा उलट अर्थ काय? आदी. वाघाने पिंजऱ्याबाहेर उडी मारली. कर्मणी. पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप काय? पत्रकर्ती. आजी या शब्दाचा विरोधार्थी शब्द काय? माजी. निमंत्रित या शब्दाचा विरोधार्थी शब्द काय? आगंतुक. देवापुढे सतत तेवणारा असा दिवा या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द काय? नंदादीप. आम्ही या सर्वनामाचा प्रकार ओळखा. पुरुषवाचक सर्वनाम. मराठीत एकूण किती व्यंजने आहेत? तर चौतीस व्यंजने आहेत. त्याने बैलाला मारले, त्याने बैलास मारले या वाक्यामध्ये मारले या क्रियापदाचे प्रकार काय? एक सकर्मक क्रियापदे. लक्षात ठेवा, त्याने बैलास मारले, इथं च नाही स आहे. बोलणारा आणि ऐकणारा यांना जोडणारा पूल म्हणजे काय? तर भाषा. बघा शेवटचा प्रश्न आहे पन्नासावा, विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप काय? विदुषी. आजच्या ह्या पन्नास वन लायनर मराठी व्याकरणातील प्रश्न तुम्हाला कसे वाटले मला तुम्ही कमेंट करून कळवा. धन्यवाद.